आज सभागृहा मुखार जे डिमांड असा डिमांड नंबर सेवेंटी वन अँड सेव्हंटी फोर ह्या डिमांडा सपोर्ट करून सभागृहा मुखार कट मोशन्स तांकां ऑपोज करपाक हांव उभं रावला स्पिकर सर आज जे डिमांड सभागृहा मुखार असतु भितर जो वॉटर रिसोर्सीस डिमांड असा तो सामको वेरी इम्पोर्टंट डिमांड असा वॉटर रिसोर्स भितर आमक पिवपक उदक जा आणि जाय उदक्या मतदारसंघा मुद्दाम करून सांगतो हा की रगाडा नदी दुधसागर खांडेपार नदी ह्या नंयचे माननीय मंत्र्यांच्या दूरदृष्टीतल्या खूप प्रोजेक्ट झालेम्मी पहिली सरकाराच्या माध्यमातल्या आणि आता फुडे प्रोजेक्ट असा माननीय मंत्र्यांनी मला एक कमीत कमी फाटल्या दोन वर्सांक दो एक स सात दौरी केल्या आमच्या मतदारसंघाचे म्हाका दिसना की बाकीच्या मंत्र्यांनी केले म्हणून पण हे मुद्दाम करून नमूद किया करता की जे जे जाग्याचेर बंधारे जावं जमेंटचे जे पळय पब्लिक प्रोजेक्ट येतात थंय लोकांचा विरोध जाता आता लोकांचा विरोध कित्याक जाता हे करून हा माननी मंत्र्याच्या नजरेक हाडूंक सोदतां लोकां कॉन्फिडेन्सां घेवन प्रोजेक्ट कितें आणि त्या प्रॉजेक्टाचे मेरिट्स आणि डीमेरिट्स किती हे पर्यंत पयलीं जर लोकांक जर एक्सप्लेन केले लोकां लोकांकडच्या विरोध जावचो ना एक मुद्दम करून थंय सावड्डे कॉन्स्टिट्युंसी मिराबाग हांगा एक बॅरेज प्रपोज केल्ली आसा सरकारान थंय असोच विषय झाला माझी विनंती आसा माननीय मंत्र्याक हांव सी घेऊन गेल्लो एक मिटींगेक की पावर पॉयंट प्रेजेंटेशन आता प्रेझेंट जे कितें असा आणि तो प्रोजेक्ट जातलें ह्यो जातले गजाली जर लोकांक जर समज एक्सप्लेन केल्यो आणि लोकांक जर पटोवन दिल्यो जाल्यार म्हाका दिसता विरोध जा एकूच कडेन न्ही सगळ्याक ज्या जाग्याचेर प्रोजेक्ट जाता हे करपाची अत्यंत गरज कर असा त्याचबरोबर आणि एक गजा सांगतो की डिसरिटींग करप पळय आसा न्ही न्हंयचें ते सामकें इम्पॉर्टंट आसा कितें जाता की कि पावस येवचे पयलीं जर डिश रिटींग करीना गांव बुडटा रस्ते बुडटा एक एक्झाम्पल सांगा दावकोण म्हणून आमगे दारबांदोडे गांव आसा तीन वर्सां जालीं आता शेगीत थंय कितें जाता पावस पडले पडल्या कारणात बुडटा थोडे कडेन कसे असा की रस्त्याकडे ज्यो पण धडोबी असा त्यो बांधपाची गरज असा पण डिपार्टमेंटाची किती जाता की सिंगल बेनिफिशरी असं मत मारून फायल बी केन्ना परत येतात पण हा सिंगल बेनिफिशरी असा आख्खो गाव जो पण पण तो अफेक्ट जाल्लो आसता ते खातीर स्पीकर सर ह्यो डिसिटींग ऑफ रिवर्स आसा न्ही ती परत आणि एक प्रॉब्लेम तो कसो की डिसिल्ट केलेलं जे मटेरियल असा ते रॉयल्टी बसोवं काम असं ते मायस डिपार्टमेंट करता आणि त्या म्हाका दिसता या दोन्ही डिपार्टमेंटांनी संगनमत करून जर तर विषय जर एकटे जर डिस डिसरिडिंगचा विषय जो तो सगळ्याक सगळ्यात जातलो तेच त्याचबरोबर आनी एक विशय हांव मुद्दा मुखून सांगतलो की माननीय मंत्र्यांच्या आशिर्वादान मतदारसंघात काजूमळ म्हण थं एक डॅम जाता लोकांक जेन्ना पळय एक्सप्लेन केले की ह्या डेमाचे मेरिट्स कितें डिमेरिट्स दे कितें कशा पद्दतीचो डॅम आसतलो लोकांनी सगळ्यांनी जे ओनर असा त्या लोकांनी स्वखुशीन येऊन एन ओ सी दिल्ली आसा आनी तो प्रोजेक्ट कर म्हणून प्रोत्साहन केलेलं आसा सरकाराक हे मुद्दाम करून हांव नमूद करतलो दुसरो विषय जो आसा तो न्हंयचें संवर्धन आसतना स्पीकर सर एक विषय मुद्दाम करून हा प्रॅक्टिकली जो पळयलो तो सांगता की जे लोक कडेन स्वताची भाटां वसयता त्यांना कितें जाता तिजो रिटेनिंग वॉल जर समज बांधलेली ना आणि बंधारा जर समज सकयल जर घातलेलं आसा जाल्यार त्याचे ते उदक जे पण न्ही ने कंप्लीट एरोजन जाता अशा गोष्टीचे लक्ष देऊन ते मला त्या बंदारे एस्टीमेट्स करता तेन्ना ती रिटेनिंग वॉल घेऊन जाई जाल्यार त्या लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व जातलो दुसरो विषय डिमांड जो आमचे आमच्याकडे कॉपरेशन ह्या फिल्डांत माननीय मंत्री जे आमचे सहकार मंत्री तांकां भरपूर अनुभव असा हांव एक दीस असंच मान्य बरोबर एक कार्यक्रमाक गेलो ते त्या कार्यक्रमात मुद्दाम करून सांगता ती मल्टीपर्पज सोसायटी माननीय मंत्र्यांनी थंय उलोवचे पहिलीच जी, जी सोसायटी केली ते प्रमोटर्स उलयताले की सुभाष बाबूच्या कारकिर्दीक रेजिस्ट्रेशन जे आसा ते इतले सोपे आणि सुटसुटीत केलेले असा ते खातीर त्यांचे अभिनंदन जाय हांवें पळयल्लें आसा आनी आणि त्याचप्रमाणे सगळ्या सहकार क्षेत्रां आमूलाग्र बदल हाडपचे काम आता आनी करीत राहचे हांव इतलेच उलोवन डिमांडाक सपोर्ट करता कट मशिनाक ऑपोज करता थँक्यू स्पीकर सर